काकू आणि कोंडिबा एक गरीब जोडपं होतं. त्यांना एकच मुलगा होता. तो पण दूर शहरात बायकोपोरासह राहत होता. कोंडिबाने स्वतःची जमीन विकून पोराला सरकारी नोकरीला लावून दिलं होतं. पुढे पोराचे लग्न झाले आणि पोरगा बदलला. आई-बापाकडे ढुंकूनसुद्धा बघणे त्याने बंद करून टाकले होते. हातात राहते घर सोडून काहीच राहिले नव्हते. मोलमजुरी करून पोट भरण्याशिवाय त्या जोडप्यांना दुसरा पर्यायच नव्हता. शेवटच्या भेटीत मुलाने केलेला अपमान सहन न होऊन सरळ मार्गी कोंडिबा दारू प्यायला लागला. त्याची देवावरची श्रद्धाच उडून गेली. दिवसभर मोलमजुरी करणे आणि संध्याकाळी त्याची दारू पिणे, बस एवढीच काय ते दिनचर्या झाली होती. काकूचे पूर्णपणे वेगळे होते. एवढे वाईट दिवस येऊनही ही तिची देवावरील श्रद्धा कमी झाली नव्हती. काकू गेली कित्येक वर्षे नवरात्रात घरी घट बसवत असे. तिचा घरातल्या देवावर विश्वास होता. यावर्षी तिने मोठ्या श्रद्धेने घट बसवला. मनोभावे पूजा केली. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिने कोंडिबाला विनवणी केली, "अहो, आता निदान 10 दिवस तरी त्या बयेला तोंड नका लावू. म्या पाया पडते तुमच्या." कोंडिबाने तिच्याकडे एक निर्विकार नजर टाकली आणि मान हलवत तो बाहेर गावच्या दिशेने निघून गेला. त्याचे घर गावच्या अगदी एका टोकाला होते. अवघ्या दोन खोल्याचे कौलाचे छप्पर असलेले घर छान पांढऱ्या मातीने सारवल्यामुळे त्या दिवशी अगदी लख्ख दिसत होते. घराबाहेर जनावरे आत येऊ नये म्हणून बोरीच्या फांद्यांचे कुंपण होते. पहिले 2 दिवस कोंडिबाने एक थेंबही दारू न पिता तो घरी आला होता. हे बघून देवीचे काकू मनापासून आभार मानत होती. नवरात्रीचा तिसरा दिवस होता. देवीची संध्याकाळची पूजा आटपून काकू दरवाजाबाहेर कोंडिबाची वाट बघत बसली होती. तिच्या शेजारीच पाळलेला कुत्रा खंड्या बसलेला होता. कोंडिबा सकाळपासून कुठेतरी कामाला गेलेला होता. रात्रीचे 10 वाजत आलेले. काळजीत पडलेल्या काकूला गावाकडून एक आकृती डोलत डुलत येताना दिसली. त्याबरोबरच खंड्यादेखील त्या आकृतीच्या दिशेने गेला. कोंडिबाच आहे याची खात्री पटताच काकू त्याचे डुलणे बघून तोंडावर पदर दाबून हुंदका आवरण्याचा प्रयत्न करत घरात निघून गेली. गेल्या 2 दिवसांपासून एक थेंबसुद्धा दारू न पिलेला कोंडिबा त्या रात्री मात्र नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत घरी आला होता. त्याच्यासोबत मटणाची पिशवीदेखील होती. कोंडिबा इथून मागे कधी एवढ्या खालच्या थराला गेला नव्हता. घरात पाऊल ठेवताच कोंडिबा बोबड्या शब्दात बोलला, "कुठं तडफडली? धर वशाट आणलाय. मस्त कालवण करून आण, मला लय भूक लागलीय." देवीचे घट घरात असताना मांसाहार शिजवणे म्हणजे काकूसाठी पापच होते. तिने त्याला हटकले, "अव असं करू नकासा. देवीच्या नवरात्राला हे मटण घरात आणू नका.
पाप लागेल. देवी कोपली तर काहीच बी राहायचं नाही. पण कोंडिबा नशेत चिर्र होता. तो कोपऱ्यात पडलेले फावडे हातात घेऊन तिच्या अंगावर धावून गेला आणि ओरडू लागला, वाटुळं व्हायचं काय बाकी राहिलंय? अन तू कुठे असली भक्त आहेस? मला बऱ्या बोलानं शिजवून वाढती का नाय का फोडू टक्कुरं तुझं? काकू त्याचा तो रुद्रावतार बघून मागे सरकली. पण परत निर्धाराने पुढे होत हात जोडून म्हणाली, "तुम्ही आज मला मारून टाका, पण म्या हातनं हे पाप न्हाई घडायचं." कोंडिबा हात उगारून फावडे तिच्या डोक्यात टाकणारच होता, एवढ्यात अचानक बाहेरून खंड्या भुंकत वेगात आत शिरला. त्याच्या मालकिणीला मारणाऱ्या कोंडिबाच्या अंगावर तुटून पडला. खंड्या प्रचंड खवळला होता. कोंडिबावर भयानक रागात हल्ला करत होता. कोंडिबा खंड्याच्या हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करू लागला. कोंडिबाने दरवाजाच्या बाहेर पाऊल ठेवलेच होते, तेवढ्यात लाल साडी नेसलेली एक बाई खालच्या पायरीजवळ गुडघ्यावर बसलेली त्याच्याकडे पाशवी नजरेने पाहत असताना त्याला दिसली. तिच्या डोळ्यात काहीतरी विचित्र होते. तिची जळजळीत नजर थेट त्याच्या मेंदूपर्यंत भेदत होती. कोंडिबाच्या अंगातील सगळी दारू एका क्षणात उतरली. भीतीने पोटात गोळा उठला. त्याने पुन्हा घरात शिरण्याचा प्रयत्न केला, पण आतून खंड्या परत गुरगुर करत रागाने त्याच्यावर धावला. काकूंना मात्र काय घडत आहे याची काहीच तपास लागत नव्हता. त्यांनी खंड्याला शांत केले आणि कोंडिबाकडे बघितले. कोंडिबाचा भीतीने पांढराफटक पडलेला चेहरा बघून काकू बुचकळ्यात पडल्या. तेवढ्यात घाबरगुंडी उडालेला कोंडिबा काकूला दरवाजाकडे इशारा करत बोलला, "ए बाहेर बघ कोण हाय, मला तर काय तरी वंगाळ वाटतंय." ऐकताच काकू पुढे झाल्या. त्यांनी दरवाजात येऊन बाहेर डोकावून बघितले. एक बाई शेवटच्या पायरीजवळ बसलेली होती. आता तिचे रूप पालटत चालले होते. काकूला कळले की हे साधे प्रकरण नाही. तिने कोंडिबाला मागे ओढले. स्वतः पुढे होत, "ए बाई, एवढ्या रातच्याला काय उंबरा धरून बसली हायस? काय पाहिजे गं तुला? भूक लागली असल तर मेथीची भाजी अन भाकरी हाय, वाढून देऊ का?" हिम्मत करून त्या बाईला विचारले. ती बाई आता काकूच्या डोळ्यात पाहत होती. तिचा चेहरा अजूनच भयंकर झाला होता. चेहऱ्यावर क्रोधित भाव यायला लागले होते. लाळ टपकणारी गर्द लाल जीभ ओठांवर फिरवून ती बाई भयानक घोगऱ्या आवाजात बोलली, "ए, मला ते मेथी-फिथी नकोय. एक तर तुझा नवरा दे, नाहीतर त्याने आत्ता आणलेलं मटण दे. त्याच्या वासानंच मी त्याच्या मागं हिथवर आली आहे. ते तुझ्या घरात तू बसवलीय ना, म्हणून मला घरात न्हाई येता आलं. दे लवकर बाहेर." तिचा आवाज ऐकून काकूच्या काळजाचा थरकाप उडाला. तिने आतमध्ये कोंडिबाकडे नजर वळवली. तेवढ्यात कोंडिबाने भीतीने थरथर कापत हातातील मटणाची पिशवी बाहेरच्या दिशेने फेकली. त्या बाईने कोणाला कळण्याच्या आतच एखाद्या हिंस्त्र श्वापदासारखे आवाज करत त्या पिशवीवर झडप घातली. पिशवी तोंडात पकडून काही क्षणातच ते अनोळखी अंधारात गायब झाले. खंड्यादेखील त्याच्यामागे पळत जाऊन कुंपणाजवळ उभा राहून अंधारात बघत भुंकू लागला होता. ते सर्व बघून कोंडिबा भीतीने घामाघूम झाला होता. त्याने धाय मोकलून गटासमोर डोके टेकवले. देवीची क्षमा मागितली.
देवी, मला माफ कर, माफ कर. असे पुन्ह्यांदा नाही होणार. परत मी अशी चूक नाही करणार. मला माफ कर. काकूला सगळी परिस्थिती समजली होती. तिला कळले होते की आलेले हे भयानक संकट देवीच्या कृपेने टळले होते. कदाचित या घटनेमुळे थरकाप उडालेला कोंडिबा परत योग्य मार्गावर येऊ शकणार होता.